काल इतिहास रचला. भारतीय महिला संघानं दक्षिण आफ्रिकेला हरवून पहिल्यांदाच महिला वनडे विश्वचषकावर आपलं नाव कोरलंय. या विजयासह कोट्यवधी भारतीय Cricket चाहत्यांचं स्वप्न साकार झालंय. या सामन्यामध्ये भारतानं दक्षिण आफ्रिकेसमोर दोनशे नव्याण्णव धावांचं आव्हान ठेवलं होतं. या आव्हानाचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेची कर्णधार लॉरा वुल्वार्टनं शतकी खेळी केली, पण एका बाजूनं अपेक्षित साथ न लाभल्यानं तिचे हे प्रयत्न अपुरे ठरले आणि भारतानं एका ऐतिहासिक विजयाला गवसणी घातली. तर काल महिला Cricket संघानं मोठा इतिहास रचलेला आहे. याआधी दोन वेळा भारतीय Cricket संघ हा फायनलमध्ये पोहोचला होता, मात्र प्रत्येक वेळी भारताला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं होतं. मात्र काल भारताच्या या मुलींनी करून दाखवली, त्यांची सगळ्यात बेस्ट कामगिरी केली आणि तिसऱ्यांदा ते फायनलमध्ये पोहोचले होते. मात्र यावेळी आपण हा वर्ल्ड कप जिंकलेलो आहोत आणि पहिल्यांदाच भारतीय संघानं वर्ल्ड कप उंचावलेला आहे. सगळ्यांच्याच अष्टपैलू कामगिरीमुळे भारताचं हे स्वप्न साकार झालेलं आहे. त्यामुळे देशभरातून मोठा जल्लोष केला गेला. काल या विजयानंतर सर्वत्र या मुलींचं कौतुक होत आहे. तर विश्वविजेत्या महिला संघाला बीसीसीआय कडून भरघोस असं बक्षीस मिळालंय. विश्वविजेत्या संघाला एकावन्न कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. आयसीसीचे चाळीस कोटी आणि बीसीसीआयचे एकावन्न कोटी.